हाय हॅलो नमस्ते, मी सावित्रा Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात आहे करूया. तर आज मी इतकी का खुश आहे, तर मी आज माहेरी जाणार आहे म्हणून मी इतकी आनंद आहे ना, खरंच खूप आनंद आहे. कोणालाही ना माहेरी जायचं म्हटलं की नाही खूप खूप आनंद होत असतो. आणि चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि शौर्य पण खूप आतुरलेला आहे की आजोळी जायचंय म्हणून. ना आज माहेरी जाणार आहे म्हणून भरपूर अशी खुश आहे आणि खूप खूप खुश आहे. आणि चला म्हटलं आता स्वयंपाकाच्या तयारीला लागावं आणि सकाळची आपली कामं वगैरे आटपावी. आणि मी इकडे ना खारं वांगं बनवणार आहे, त्यासाठी इकडे बघा शेंगदाण्याचा कूट घेतला, थोडंसं मीठ टाकलं आणि थोडंसं जिरं टाकून घेतलं आणि थोडं एक चमचा तेल पण टाकलेलं आहे भरलं वांग्यासाठी. आणि थोडंसं ज्वारीचं पीठ ॲड करायचं आणि वांग्यातून ना आपलं शेंगदाण्याचं कूट बाहेर निघत नसतो म्हणून आपण थोडंसं श ज्वारीचं पीठ वापरलं ना खूप छान होते बरं का भरलं वांगं. आणि इकडे कढई गरम झाली, जिरं मोहरी टाकून घेतली. जिरं मोहरी चांगली फुलली की नाही त्याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर टाकून घेतली आणि थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे आणि थोडंसं टमाटा पण टाकून घेतलं आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि लहान मुलांना कसं खारं वांगं खूप आवडत असते बरं का, म्हणून मी चला म्हटलं शौर्यासाठी आज खारं वांगं बनवावं. आणि इकडे मी खारं वांगं रेडी करते आणि आई बाहेर पण चपात्या बनवायला लागल्या आहेत. आई जास्तीत जास्त मी जास्त आईकडूनच आईच करतात बरं का चपात्या वगैरे, आणि गॅसवरती मग मीच करते आणि भरपूर असेल ना आई बाहेर करतात. आणि इकडे मी खारं वांगं बनवण्यासाठी तो पाणी पण गरम केलं आणि ते पण ॲड केलं आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूट होता, तुम्ही पाहू शकताय इकडे खारं वांगं रेडी झालेलं आहे आणि खूप छान लागतं बरं का खारं वांगं. आणि मी इकडे ना शौर्यसला आवरते, रेडी वगैरे करते आणि माझी वांगी वांगी पण रेसिपी झाली वांग्याची. आणि चला म्हटलं शौर्यला आता रेडी वगैरे करूया. आणि शौर्य बघा छानपैकी असं रेडी होते. आणि आता सकाळचे आठ वाजलेले आहेत, मी माहेरी जाणार आहे म्हणून खूप खूप आज आनंदी आहे, मला खूप असा आनंद झाला. आणि तेवढ्यात ना माझ्या ताईच्या मुलीचा फोन आला वैष्णवीचा, आणि ती म्हणली माऊ माझ्यासाठी वैष्णवीचा फोन आला आणि ती म्हणली माऊ माझ्यासाठी मुरंबा बनव. मी मुरंबा बनवण्यासाठी इकडे साहित्य घेतलेलं आहे बघा. एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक दालचिनी आणि दोन तीन असे काळे लवंग घेतलेला आहे आणि थोडंसं बॅडगी तिखट मीठ आणि आपल्या ताज्या ताज्या अशा फ्रेश कैऱ्या घेतलेल्या आहेत. चला म्हटलं आता फ्रेश कैऱ्या आणलेल्या आहे तर त्याला स्वच्छ निवडून वगैरे, सॉरी बरं का, त्याला स्वच्छ धुवून वगैरे घेऊ कारण त्याला चीक भरपूर असतो. आणि त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे कैरीवरची. आणि आता आपण ना टोपली एकदम धुवून स्वच्छ घ्यायची आणि त्याला कोरडं वगैरे करायचं. आणि चला म्हटलं आता ताजे फ्रेश कैऱ्या आहे त्याच्यावरची साल काढून घेऊया. खूप छान लागतो बरं का हा मुरंबा. ह्याला काही भागामध्ये मुरंबा पण म्हणतात आणि गुळांबा पण म्हणतात. आणि मी इकडे ना सगळ्या कैरीचे असे सालं वगैरे काढून घेतले.
चार पाच अशा मी कैऱ्या तोडल्या होत्या, कारण वैष्णवीला खूप आवडतं म्हणून. चला म्हटलं आता आपण कैरीचा ना मुरंबा बनवूया. आणि तुम्ही पाहू शकता इकडे कैरीचा ना पूर्ण आता साल काढलेला आहे. आणि वरची साल काढल्यानंतर ना मग नंतर मला किसून वगैरे घ्यायचं होतं आणि किसणी पण मी धुवून घेतली. आणि छानपैकी इकडे बघा मी किसणीच्या सहाय्याने ना कैरी छान असं किसून घेते. पाच कैऱ्या असं किसायला ना खूप वेळ लागतो आणि आमच्या कैऱ्या ना त्याच्यावरची टारफल खूप निबार आहेत आणि कैऱ्या किसणं म्हणजे मला तर नकोच वाटतं किसायचं काम वगैरे, कारण त्याला भरपूर असं वेळ लागतो. आणि तुम्ही पाहू शकताय कैरीचं मी इकडे किसून घेतलेलं आहे, किती छान अशा कैरीच्या असं किस निघालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि चला म्हटलं आता कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये ना कैरीचा किस घालून ठेवला आणि खूप छान आहेत बरं का कैरी आहे आमच्या झाडातल्या. आणि एक वाटी गुळ पण टाकलेला आहे आणि गुळ टाकायचं आपल्याला हवं असेल त्यांना साजूक तूप टाकायचं. मग मी काय तुपाचा वगैरे वापर केला नाही आणि थोडंसं बॅडगी तिखट टाकून घेतलं क- कारण कलर येण्यासाठी आणि गुळाचा पण कलर येतो, पण थोडीशी टेस्ट म्हटलं चला म्हटलं थोडीशी बघूया नव्या वेगळ्या पद्धतीने. आणि छानपैकी आता मुरंबा रेडी होतोय, तुम्ही पाहू शकताय. मुरंबा ना खूप छान लागतो. मुलं आजकालचे मुलं कसं जाम आणि बाहेरचं सॉस खातात आणि ते खाण्याऐवजी ना आपण ना मुलांना घरगुती असं ताजं आणि फ्रेश असं मुरंबा बनवून देऊ आणि ते चपाती बरोबर पण खातील किंवा फक्त त्यांना आवडेल तसं खातील आणि खूप छान लागतो बरं का. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. आणि मी बनवलेला मुरंबा कसा झालेला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चला म्हटलं आता मी घरातले कामं वगैरे आवरून ना डी मार्टला आले सोलापूरमध्ये. आणि चला म्हटलं डी मार्टमध्ये थोडंसं कामं होतं, थोडीशी खरेदी वगैरे करायची होती म्हणून मी ना सोलापूरला डी मार्टला आले. आणि डी मार्टमध्ये आल्यानंतर ना भर तेवढी काय म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये ना भरपूर असं ऊन होतं आणि मी आणि आहो आलेलो आहोत. मी जॉबवरून तिकडंच गेलेले आहे म्हणजे डी मार्टला खरेदी करण्यासाठी. आहो आलते इकडं आणि इकडे बघा सगळे बिस्किट वगैरे होते आणि पॉपकॉर्न वगैरे होते. आणि मुलांना कसं आजकालच्या मुलांना पॉपकॉर्न खूप आवडतात आणि घरी जाऊन मी पॉपकॉर्न त्यांना बनवून देते. आणि एक दोन तीन पॉकेट घेतले, तीस रुपयाला एक पॉकेट आहे पॉपकॉर्नचे. आणि बॉटल आहेत हे पंचवीसला आहे, तीसला आहे, पन्नासला आहे, आपण घेईल तशी त्याची व्हेरायटी खूप छान होते बरं का. डीमार्टमधल्या सगळ्या वस्तू महाग असतात पण खूप छान असतात आणि टिकतात पण. आणि चला आम्ही आलेलो आहे आता फायनल, आता निघालेलो आहे घरी. काही थोडीशी वस्तू खरेदी करायची तेवढी खरेदी केली आणि मी काही जास्तीचा शूट केला नाही आहे डीमार्टमध्ये. आणि भरपूर ऊन होतं आणि उन्हाळ्यामध्ये ना भरपूर ऊन असल्यानंतर आपल्याला कसं थंडगार पाणी किंवा काहीतरी असं थंड प्यावंसं वाटतं. आणि आम्ही एका ठिकाणी ना मग ज्यूस वगैरे म्हणजे ज्यूस पिण्यापेक्षा म्हटलं आता चला आपलं ह्याचं ऊसाचा रस वगैरे घ्यावं म्हणून आम्ही निघालेलो आहे मी आणि आहो आणि इथं बसलेलो आहे. आणि आज कसं मुलांची स्कूल पण आज शेवटचा दिवस होता आणि बघा इकडं मुलं पण किती छान उभारले ज्यूस पिण्यासाठी म्हणजे ऊसाचा रस पिण्यासाठी. आणि मी आहो दोघंही ऊसाचा रस पिलो आणि आता आम्ही फायनली घरी आलेलो आहो. आणि चला म्हटलं आता घरी आल्यानंतर मग आपण मी काय काय डीमार्टमधून आणलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. आणि तुम्ही पाहू शकता बघा इकडं मी येईपर्यंत ना मुरांबा एकदम थंड वगैरे झाला होता आणि मी ते एका डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवल्या वैष्णवीसाठी न्यावं म्हणून मग गावी जाताना. आणि डी मार्टमधून आणलेले इकडे पिशवी आहे आणि बॉटल घेतलेली आहे तीन. मला अशी बॉटल पंचवीस पंचवीसला मिळाली. आणि इकडे बघा मी लेमन गोळी आणि आता कसं उन्हाळा आहे, आईस्क्रीम वगैरे बनवण्यासाठी ना मी बदाम मिल्क पावडर पण आणलेली आहे आणि आईस्क्रीमची पावडर आणलेली आहे. खूप छान अशी बॉटल होती, अगोदरच्या पण आहेत. चला म्हटलं आता उन्हाळा आहे, किती बॉटल असली तरी पण आपल्याला कमीच आहे. आणि चाट मसाला घेतलेला आहे आणि हे खडीसाखर घेतलेली आहे थोडीशी. आणि महिन्याचा बाजार पण भरतो, पण आधीमध्ये ना असं घेत असतो. आणि आता आम्ही फायनली निघालेलो आहे माझ्या माहेरी गावी निघालेलो आहे. चला म्हटलं थोडासा शूट करूया. आणि शौर्य बघा त्याला शूट काढते माहिती आहे कसं करतोय तो. आणि तेवढी काय गर्दी नस नव्हती. आणि आता आम्ही तडवळला येऊन पोचलो आणि इथं काय आईस्क्रीम वगैरे थोडंसं घेतलो, ब्रेड वगैरे थांबून बा आहो गेलेलं आहेत आणण्यासाठी. आणि मी आणि शौर्य इथं बाईक जवळच थांबलेलो आहे. आणि आईस्क्रीम भेटलं थंडगार, चला म्हटलं आईस्क्रीम वगैरे आणलो. आणि सगळे फॅमिलीसोबत गप्पा मारत वगैरे बसलो. भाऊजी आले ते आहो आणि भाऊ आई वगैरे. दिवसांनी असं आपण भेटलं ना खूप छान अशा गप्पा रंगतात. आणि मी दोन दिवसाचा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि इकडे बघा दुसऱ्या दिवशी बघा म्हणजे भाऊने ट्रॅक्टर वगैरे आणलेला आहे, म्हणजे दुसरे आले ते ट्रॅक्टर नांगर मारायला. आणि इकडे किती छान त्यांनी नांगर वगैरे मारतायत. आणि मला म्हणजे इथं बघा टिटवीचे अंडे आहेत एक चार. आणि तिथं ना हमखास पाणी पडतं बोर मारायचं वगैरे असलं ना, म्हणून भावाने बघा तिथं किती छान असं त्याला अशी खून करून ठेवलेलं आहे. एक दोन तीन दिवसामध्ये त्यांनी बोर वगैरे मारणार आहेत भाऊ. आणि ट्रॅक्टर वगैरे मारायला आलेले आहेत नांगर वगैरे. शेतीची कामं पण चालू असणार मग आपल्याला ना. हा मग आता कसं गावची यात्रा पण आहे, गावची यात्रा पण बघावं लागेल. आणि इकडं त्यांनी दादा वगैरे बसले आहेत. आणि चला म्हटलं मी आता तिथे निघून आले. आई करत होते चिवडा आणि आमच्या आम्ही आल्यानंतर ना आई चिवडा बनवतात. आणि इकडे बघा छानपैकी असे दोन किलो चिरमुरे घेतले आणि इकडे फोडणी पण दिलेली होती. आणि तेल गरम झालं, तेल गरम झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे तळून वगैरे घेतलं आणि फुटाणं डाळ वगैरे तळून घेतले. आणि मसाला जे काही आपला बेसिक मसाला, चिवडा मसाला आणि कोथिंबीर, लसूण आणि जिरं, मोहरी वगैरे सगळे टाकून ना थोडंसं ओवा वगैरे क्रश करून म्हणजे कुटून टाकते आई नेहमी. म्हणजे कुटून टाकले म्हणून ओव्याचा फ्लेवर खूप छान होतो बरं का. आणि इकडे चिवडा मसाला टाकतायत आणि चवीपुरतं मीठ पण टाकले त्यांनी, हळद पण टाकलेलं आहे आई. आईनं आईच्या हातचं ना खूप छान होतं बरं का चिवडा. म्हणून आम्ही आलो ना माहेरी, आईला आम्ही चिवडा करायला सांगतोच आणि तुम्ही पाहू शकताय. आणि हळद पण टाकलेली आहेत आई. आई एकटेच असतात घरी आणि भाऊ आई आहे आणि वहिनी पण आहेत, वहिनी गेलेल्या आहेत माहेरी. आणि इकडे बघा नंतर ना मी थोडीशी कोथिंबीर वगैरे घेतली आणि ते पण पेरली. आणि किती छान आहे असं म्हणजे.
कढीपत्ता वगैरे वरून टाकणार आहे, कारण ते पण तळून घेतलं. हे मुलांसाठी बनवलेलं आहे मी सप्पक चिवडा. आई बनवता सर्व मोठ्यांसाठी तिखटाचा चिवडा आणि खूप छान होतं बरं का आईच्या हातचा. आणि चला म्हटलं आईच्या हाताला थोडंसं आपण मदत करूया आणि खूप छान वाटलं. आणि व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे म्हणून मी व्हिडिओचा इथेच एंड करणार आहे. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.